नमस्कार, राम राम. सर्वात अगोदर तर बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तमाम शेतकरी मायबाप जनतेचे पुनश्च एकदा मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 10 एप्रिल, वार बुधवार, दुपारच्या या क्षणी सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव काय चालू आहे, कुठे कांद्याला मिळाला 2500पर्यंत भाव, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तसेच देशभरातील शेतकरी बांधवासाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. ती बातमीसुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा व प्रत्येकाने लाईक करा. एकदा तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, लगेच त्यानंतर कांद्याचे बाजारभाव सर्वच बाजार समितीच्या सांगतो. मित्रांनो, आनंदाची बातमी अशी, यंदा महाराष्ट्रासह 23 राज्यात धोधो पाऊस. स्कायमेटचा अंदाज, जून ते सप्टेंबरमध्ये देशभरात चांगलाच पाऊस. मित्रांनो, यंदाच्या वर्षी महाराष्ट्रासह देशातील 23 राज्यामध्ये दमदार पाऊस होणार आहे. तसेच जून ते सप्टेंबर या कालावधीत देशात सरासरी ते सामान्य प्रमाणात पाऊस पडणार असल्याचा अंदाज स्कायमेट या हवामान संस्थेने मंगळवारी वर्तवला आहे. 96 ते 104% दरम्यान झालेला पाऊस हा सामान्य किंवा सरासरी प्रमाणातील असतो. पावसाळ्याच्या सुरुवातीस अल निनोच्या कारणामुळे पावसाचे प्रमाण कमी असू शकते, मात्र नंतर हळूहळू पावसाचे प्रमाण सामान्य होईल, असे स्कायमेटचे व्यवस्थापकीय संचालक जतीन सिंह यांनी सांगितले. उत्तम पाऊस शेतीसाठी वरदान. देशातील 70 ते 80% शेती ही पावसावरच अवलंबून आहे. चांगला पाऊस झाल्यास त्यामुळे शेतीशी संबंधित सर्वच गोष्टीचे उत्पन्न वाढते, त्यातून अर्थव्यवस्था मजबूत होण्यास मदत होते. मित्रांनो, कोणत्या राज्यात उत्तम पाऊस? तर स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख, उत्तराखंड, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, पुदुचेरी, दादरा आणि नगर हवेली, दमन दीव, लक्षद्वीपमध्ये भरपूर पाऊस पडणार आहे. मित्रांनो, 4 राज्यात कमी पाऊस. बिहार, झारखंड, ओरिसा, पश्चिम बंगालमध्ये जुलै ते ऑगस्ट दरम्यान कमी पाऊस होईल. मित्रांनो, चला वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, आज कोल्हापूर येथे कांदा 3291 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला 1800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती अकलूज, 225 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त गेला 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो, सातारा 172 क्विंटल कांद्याची आवक होऊन या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त मिळाला 1600 रुपयाचा भाव. त्यानंतर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 7518 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दर गेला 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे लाल कांदा 2990 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दर गेला 1350 रुपये प्रति क्विंटल. कराड हलवा कांदा 75 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1400 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे लोकल कांदा 6490 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2251 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर वाई 15 क्विंटल कांद्याची आवक होऊन या ठिकाणी लोकल कांदा 1500पर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला 1600 क्विंटल या ठिकाणी का जास्तीत जास्त दर चालू आहे. 2251 क्विंटल कांद्याची आवक या ठिकाणी झाली. वाईमध्ये 15 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1500पर्यंत दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. 13 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कामठी. या ठिकाणी 36 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500पर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगळवेढा. 23 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1510पर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती भुसावळ. या ठिकाणी उन्हाळी कांदा 35 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. उन्हाळी कांदा 8500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1551 दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद. नक्की लाईक करा.